श्री गुरुचरित्र कथासार अध्याय-४९. या कथेच्या नित्यवाचनाने गाणगापूर यात्रेचे पुण्य मिळेल व श्री गुरुदत्तांची कृपा प्राप्त होईल. तर चला आपण कथेला सुरुवात करू. देव व दानव युद्ध चालू होतं. दानवांकडून म्हणजेच राक्षसांकडून बरेच देव मारले गेले. देवांना चिंता वाटू लागली. असाच संहार होत राहिला तर दैत्य सर्वच देवांना कायमचे दूर लोटून सगळीकडे स्वतःची सत्ता स्थापतील. नरक चतुर्थीच्या दिवशी स्वामी शिष्यांना घेऊन अमरजा संगमी गेले. सर्व शिष्यांना म्हणाले, आता आपण सर्वजण काशी, प्रयाग, गया ही क्षेत्र पाहून येऊ. त्या सर्वांना घेऊन स्वामी अमरजा संगमावर गेले. तिथे सर्वांचे स्नान झाले. एका शिष्याने विचारलं, अमरजा हे नाव कसं पडलं? त्या स्वामी म्हणाले, देवदानव यांच्या युद्धामध्ये देवांचं रणांगणी पडलेले सैन्य उठवण्यासाठी इंद्राजवळ एक मोठा कलश भरून अमृत दिलं गेलं होतं. ते मृतात्म्यावर शिंपडताच सर्व जिवंत झाले. त्या देवांनी राक्षसाशी लढाई करून आपलं सार्वभौमत्व अमर ठरवलं. इंद्र ते संजीवनी अमृत नेत असताना त्याचा कलश थोडासा लवणला व तो अखंड प्रवाहाच्या रूपाने वाहू लागला. त्या प्रवाहाने निर्माण झालेली ही अमरजा. काशीची गंगा भगीरथी तिला येऊन मिळाली. ती भागीरथी म्हणजेच भीमा. या दोन नद्यांचा संगम होऊन गाणगापूरचे ते पवित्र क्षेत्र ठरलं. स्वामींनी शिष्यांना तिथे नेल्यावर क्षणभर डोळे मिटून घ्यायला सांगितलं व काशी विश्वेश्वराची प्रार्थना केली. तोच तिथे काशी क्षेत्राचा सर्व भाग दिसू लागला. काशी विश्वेश्वर मंदिर, तेथील मुख्य मंदिर, तेथून वाहणारा पवित्र गंगा प्रवाह, दूरवर असणारी प्रयाग गया ही क्षेत्र, ही सर्व पाहताना सर्व शिष्यांना तो एक चमत्कार वाटला. अशा या पवित्र नदीत स्नान करून तिथे असलेल्या अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घातल्यास काशी यात्रेचे पुण्य मिळतं. भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात. तो अश्वत्थ वृक्ष म्हणजे खरा कल्पतरूच. असं संगमक्षेत्र हे फार पवित्र. त्यात सोमवार, एकादशी व चैत्र, श्रावण, माघ या महिन्यात स्नान करणं म्हणजे अमर ठरून त्यांना मुक्ती मिळते. गाणगापुरातच भारद्वाज गोत्रातील एक ब्राह्मण राहत होता. त्याला दोन भाऊ होते. ते काशी यात्रेला निघाले. तो ब्राह्मण म्हणाला, इतक्या दूर जायचे कष्ट कशाला करता? काशी विश्वेश्वर तुमच्यासमोर असताना तुम्ही दूर जाण्याची यात्रा कशाला करता? त्या ब्राह्मणाने आपल्या भावांना संगमावर नेले. तिथे सर्वांचे स्नान झाले. ब्राह्मणाने ध्यानस्थ बसून प्रार्थना केली. गिरिजापती काशी विश्वेश्वरांच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी सर्वांना दर्शन दिले. ब्राह्मणाचे बंधू परत पंढरपूरला जिथे राहत होते तिथे परत गेले. दरवर्षी कार्तिकात ते गाणगापुरात येत असत व संगमावर स्नान करून स्वामींचं दर्शन घेत असत. स्वामींची बहीण रत्नाई गाणगापूरला संगमावर गेली. तिला मागच्या जन्मीच्या सर्व पापांचं स्मरण झालं. तिच्या अंगावर कोड उठलं.
तिच्या सर्वांगाचा रंग बदलला. स्वामींनी तिला पापविनाशी तीर्थात 3 दिवस स्नान करायला सांगितलं. तिचं सर्व अंग सतेज दिसू लागलं. त्यानंतर स्वामी म्हणाले, जो इथे येऊन अष्टतीर्थामध्ये स्नान करेल, कल्लेश्वरची पूजा करेल, त्या भक्ताला ऐश्वर्यप्राप्ती होईल व तो सुखी राहील, असं स्वामींनी सांगितलं. स्वामींचा महिमा सर्वांनाच पटला होता. इति श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 49वा समाप्त. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.